हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार आज सकाळी ZAM ZAM न्यूज इंडिया चॅनलवर बातमी प्रसारण केली होती. त्यात सोलापूरसह महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये पुढील तासात विजांच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे, असा इशारा ZAM ZAM न्यूज इंडियाने दिला होता. त्यानुसार ZAM ZAM न्यूज इंडियाची बातमी खरी ठरली. सोलापूरसह मराठवाड्यातील लातूर, बीड, नांदेड, परभणी, जालना, हिंगोली आणि विदर्भातील बुलढाणा, यवतमाळ, अकोला, वाशिम, अमरावती, नागपूर या जिल्ह्यात आज सायंकाळी कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह पाऊस पडला. आमच्या बातमीत आज हवामान विभागाकडून पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला होता. सोलापूर शहर व जिल्ह्यात कोणत्याही न्यूज चॅनलवर हवामानची बातमी प्रसारण झाली नाही. एकमेव चॅनल ZAM ZAM न्यूज इंडियाची बातमी खरी ठरली. Bureau report, ZAM ZAM news India.